नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला घरी येऊन विचारतो, तुम्ही एम टी रोडच्या कॅफेमध्ये तिथे कुणाला भेटायला गेला होतात आणि तिथे काय करत होतात? तेव्हा सायलीला अचानक अर्जुनचे असे प्रश्न ऐकून धक्काच बसतो. मग अर्जुन पुन्हा पुढे विचारतो की काय तुम्हाला रात्री अपरात्री असे मेसेजसुद्धा येत आहेत, तो नंबर होता तरी कुणाचा? कारण तुम्हाला अशा भेटण्याबद्दल मेसेज येत आहेत आणि अजून काय होतं त्या मेसेजमध्ये की तुमच्याशी की कितीही बोललं तरी माझं मन भरत नाही आहे असं काहीसं त्या मेसेजमध्ये लिहिलेलं होतं. अरे वा, हा मुलगा तरी कोण होता? अर्जुन रागातच तिला विचारतो. तेव्हा सायली आता विचारते, काय हो तुम्ही माझा पाठलाग केलात? माझा मोबाईल उघडून त्यातले मेसेज वाचले? मग आता अर्जुन रागातच म्हणतो, ते इम्पॉर्टंट नाही आहे मिसेस सायली, अगोदर माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या तुम्ही. आणि तुमच्या अगोदरच सांगतो मी, तुम्ही हे सुद्धा म्हणाल की काहीही गैरसमज करून घेतोय. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हा पुराव्याशिवाय काहीही बोलत नाही, ते तर तुम्हाला माहितीच आहे. पुरावे माझ्याकडे आहेत आहेत आणि ते मेसेज स्वतः वाचले सुद्धा आहेत. तुमच्या फोनमध्ये अजून ते मेसेज असतीलच. तो आता तिच्या हातून मोबाईल खेचून घेतो. लगेच ते मेसेजसुद्धा पाहू लागतो आणि म्हणतो, अरे वा, अजून तो नंबर सेव्ह नाही केलाय. अर्जुन आता हे एवढं हक्काने बोलतो हे पाहून सायली गालात हसते.